नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेतकऱ्यांनी एग्रिस्टेक योजनेतून फार्मर आयडी बनवा, तहसीलदार वैभव पवार यांनी केले आवाहन. केंद्र आणि राज्य शासनाच्या कृषीविषयक योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी बनवून शासनाच्या विविध योजनांचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांनी केले आहे. ते म्हणाले की केंद्र व राज्य शासनाच्या वतीने विविध योजना सुरू केल्या आहेत. विशेषतः पीक विमा योजना, पीक कर्ज, PM किसान योजना अशा विविध योजना सुरू असून यापुढे या योजनांचा लाभ घेण्यासाठी एग्रिस्टेक योजनेच्या माध्यमातून फार्मर आयडी बनवणे आवश्यक आहे. तहसीलदार वैभव पवार यांनी काय आवाहन केले बघूया.
सांगा सर, काय माहिती सांगा.
मी तहसीलदार Lakhandur वैभव पवार. Lakhandur तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना असे कळवण्यात येते की राज्य शासनाच्या एक महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत, ज्याचं नाव आहे ॲग्रिस्टॅक योजना, ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत शासनाने एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आणला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे जे सातबारे आहेत ते सातबाऱ्यांना त्यांचं आधार कार्ड लिंक करण्याचं हे प्रोसेस असणार आहे. तर आधार कार्ड लिंक केल्यानंतर संबंधित जो शेतकरी असणार आहे त्या शेतकऱ्यांना एक शेतकरी ओळख क्रमांक, ज्याला फार्मर ID म्हणतात, असा फार्मर ID संबंधित शेतकऱ्याला भेटणार आहे. आता हा फार्मर ID काढण्याचे फायदे काय काय आहेत? तर ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID असतील अशाच शेतकऱ्यांना 31 मार्च नंतर PM किसान योजनेचे हप्ते भेटणार आहेत. सगळ्यात पहिला महत्त्वाचा फायदा हा. दुसरा, शासनाच्या ज्या विविध योजना भविष्यात येणार आहे शेतीविषयक निगडीत, तर त्यासाठी सुद्धा हा शेतकरी ओळख क्रमांक असल्याशिवाय पुढील योजनेचा लाभ देता येणार नाही. असे अनेक फायदे आहेत. जसं आपण आधार कार्ड काढलेला आहे त्याच पद्धतीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याचा एक फार्मर ID तयार होणार आहे आणि तो प्रत्येक शेतकऱ्याने काढून घ्यावा 31 मार्च पहिले, अन्यथा त्यांना पुढील योजना ज्या येणार आहेत ते तसेच PM किसान योजनेचा लाभ भेटणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच आपल्या ज्या हा फार्मर ID आहे हा कुठून काढता येईल आपल्याला, तर तहसील कार्यालयामार्फत आपण विविध गावांमध्ये याचे कॅम्प लावलेले आहेत, त्याचं वेळापत्रक आम्ही तुम्हाला पाठवणारच आहोत. तसेच संबंधित शेतकरी त्या गावातील ग्रामपंचायतचं जे ऑपरेटर आहेत त्यांचं जे ID आहे त्या ठिकाणून सुद्धा फार्मर ID तयार करून घेऊ शकतात. तसेच Lakhandur तालुक्यात जे विविध CSC centre आहेत त्या CSC सेंटरवर जाऊन सुद्धा फार्मर ID तयार करू शकतात. आता जर आपल्या तालुक्यात बघितलं तर एक साधारणतः 800 लोकांनी जवळपास त्यांचे फार्मर ID तयार करून घेतलेले आहेत. तर याच पद्धतीमध्ये आपण सुद्धा आपला फार्मर ID लवकरात लवकर तयार करून घ्यावा आणि शासनाच्या येणाऱ्या नवीन योजनांचा लाभ करून घ्यावा, ही सर्वांना विनंती.
हे ID काढत असताना शुल्क लागणार आहे का शेतकऱ्यांना?
याचं शुल्क लागणार नाही आहे ID card, फक्त तुम्ही जे एक्स्ट्रा प्रिंट घेणार आहात त्याचं काय मिनिमल चार्जेस असतील ते तुम्हाला द्यावे लागतील.
एवढंच आहे फक्त त्यामध्ये. आणि तुम्हाला ID काढायला जर जात असाल तर संबंधित आधार कार्ड घेऊन जाणं गरजेचं आहे. तसेच त्या आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल OTP number, तो नंबरसुद्धा सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. कारण सर्वप्रथम तिथे लॉग इन करताना संबंधित शेतकऱ्याचं आधारच्या अंतर्गत OTP verification होतं. त्यासाठी आधार कार्ड आणि त्याला लिंक असलेला मोबाईल नंबर घेऊन जाणं गरजेचं आहे.
सध्या काय तयारी आहे या संदर्भातली तालुक्यामध्ये आता?
तालुक्यामध्ये आपण कृषी विभाग, नंतर आपलं ग्रामविकास विभाग आणि महसूल विभाग यांच्यामार्फत आपण कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी यांचे आपण पथक तयार केलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही विविध गावांमध्ये कॅम्प लावणार आहोत. पण आम्हाला पूर्ण तालुका कव्हर करायचा असल्यामुळे त्या ठिकाणी ड्युरेशन खूप लागणार आहे. तरी संबंधित शेतकरी आहे त्यांनी जास्तीत जास्त CSC centre तसेच आपलं जे ग्रामपंचायत जे केंद्र आहे त्या ठिकाणून तुम्ही या योजनेचा लवकरात लवकर लाभ करून घेऊ शकता.